Parbhani जिल्ह्याचे मागासलेपण दूर करायचे असेल आणि विकास करून घ्यायचा असेल तर परभणी लोकसभा महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना आपण निवडून दिले तर निश्चितच आपला विकास होऊ शकेल, असे मत परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय बनसोडे यांनी एका खाजगी कार्यक्रमाला उपस्थित असताना केले. भारतीय जनता पार्टीचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष उमेश शेळके यांच्या अजिंठानगर परिसरातील असणाऱ्या त्यांच्या निवासस्थानी आज 20 एप्रिल रोजी नामदार संजय बनसोडे यांनी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत माजी महापौर तसा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख, भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हा अध्यक्ष राजेश देशमुख, माजी नगरसेवक धम्मदीप रोडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विजय दराडे, भाजपाचे युवा मोर्चाचे नागसेन पुणगे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे जिल्हा सरचिटणीस रवी कांबळे, भाजपा महिला आघाडीच्या प्रियंका खडके, प्रभावती अन्नपूर्णे, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेत्या द्वारका गंडले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविकामध्ये उमेश शेळके यांनी पालकमंत्री यांना म्हणाले की परभणी शहराचा तसेच अजिंठानगर वांगी रोड परिसरातील रस्त्याचा प्रश्न फार गंभीर बनला आहे. वेळोवेळी या रस्त्याने अपघात होत आहेत आणि नागरिकसुद्धा त्रस्त आहेत. त्यासोबतच मूलभूत सुविधा देखील फार अल्प प्रमाणात आहेत. आपण याकडे लक्ष देऊन या सुविधा लवकरात लवकर कराव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी उपस्थित महिला, पुरुष आणि कार्यकर्त्यांच्या आणि शेळके परिवाराच्या वतीने नामदार संजय बनसोडे यांचा भव्य पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळेस ओम मुदिराज, राज दशरथ कदम, शिवरुद्र सामाले, रुपाली ठाकरे, फारुख शेख, शेख गनीभाई, गणेश साळवे, वसंत भोळे यांच्यासह अजिंठानगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.